नाही, त्यांच्या पराभवाची हॅट्रिकसुद्धा आहे. नेहमी नेहमी बोलायचं आणि त्यांनी जेवढं खोटं परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला सावंतवाडी मतदारसंघामध्ये, हे फार दुःखदायक होतं की माझ्यावर जनता प्रेम करते, जनतेच्या प्रेमाचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने खोटा प्रचार केला की लोकांना तो खरा वाटायला लागला. आणि एक ठीक आहे, मुख्यमंत्री साहेब स्वतः आले, त्यांनी सांगितलं की ते माझ्यावर किती जबाबदाऱ्या सोपवतात आणि त्याच्यामुळे मी इथे येऊ शकत नाही. परंतु मतदारसंघात न येता सुद्धा निवडून येणारे महाराष्ट्रामधले जे मोजके उमेदवार आहेत त्याच्यापैकी मी एक आहे. याचं मला आणि ते पूर्णपणे सावंतवाडीच्या सुजाण नागरिकांना आहे. कारण गृहराज्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरायला लागायचं, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी वेळ देऊ शकत नव्हतो. परंतु त्यांना अभिमान होता की आमचा एक प्रतिनिधी हा महाराष्ट्राची काळजी घेतो. आता सुद्धा तसंच होतं, शिक्षण खातं खूप मोठं होतं, त्याच्यावर मुंबईचं पालकमंत्रीपद होतं आणि त्याच्यामुळे लोक त्याच्यामध्ये आनंद घेतात की आमचा प्रतिनिधी हा एक चांगला प्रतिनिधी आहे आणि ते माझ्या मागे उभे राहतात. आणि म्हणून हे एकमेव असं उदाहरण आहे सावंतवाडी मतदारसंघ आणि सावंतवाडी संस्था आहे की जिथं आपला प्रतिनिधी आपण पाठवतो त्यावेळेला तो संपूर्ण राज्याचा होतो आणि त्यांनी राज्याची काळजी घ्यावी अशी भावना जोपासणारे लोक मोजकीच आहेत आणि ती माझ्या मतदारसंघातली लोक आहेत याचा मला.